चिंतनक्षण ही सूत्रे जगण्यातील हे अनुभवमय सार. श्रवण करूया आता सूत्रांचा हा सुबोध विस्तार.
अध्यात्मात नवीन काही होण्याची शक्यता नाही. हे वरवर पाहता नकारात्मक गोष्ट वाटते, नवीन काहीच होणार नाही असं वाटलं की एकदम निराशा वाटते थोडीशी, की अध्यात्मात नवीन काहीच होणार नाही का. ते निराशादर्शक किंवा निराशाजनक किंवा नकारात्मक वाक्य नाही. जरी त्यात नाही असा शब्द आला असला, नवीन काही होण्याची शक्यता नाही, याचा अर्थ काय होणार नाही म्हणजे आता काही करण्यात अर्थ नाही असं वाटतं एकदम आता, कारण नवीन काहीच होणार नाही, त्यामुळे आता काही करायला काय अर्थ राहिला नाही असं वाटेल तर तसं नकारात्मक नाही. कारण काय असतं की नकाराची गंमत आहे, म्हणजे जाता जाता प्रापंचिक विषय निघाला म्हणून सांगतो. एखादा मनुष्य समजा उलट बोलणार आहे घरातला, त्यांनी जर उद्या म्हटलं मी उद्यापासून उलट बोलणार नाही, उलट बोलणार नाही, उलट बोलणार नाही, तर आपल्याला दुःख होणार का आनंद होणार? वाक्य नकारात्मक आहे. <laughs> एक गंमत म्हणून सांगतो, कोणाला तरी उलट बोलायची सवय असते, काहीतरी चुकीचं करायची सवय असते, तर त्याने जर उद्या सांगितलं की बाबा मी चुकीचं काय करणार नाही, तर चुकीचं काय करणार नाही ह्या वाक्याने नाही असं असं नकारात्मक असून सुद्धा आपल्याला आनंद होतो, वा छान, म्हणजे आता काहीतरी करणार. तेव्हा अध्यात्म याच्या बाबतीत हे जे वाक्य वाटतं ते नवीन काही होण्याची शक्यता नाही याची चांगली बाजू दाखवते, ते वाईट बाजू दाखवत नाही. बाकीच्या प्रत्येक गोष्टीत नवीन म्हणजे तरी काय मला सांगा की आत्तापर्यंत एवढ्या म्हणजे आता एक इथे एक साठ सत्तर ऐंशी वयापर्यंतची व्यक्ती आहे, लहान मुलं आहेत, ह्याच्यामध्ये पहा ही नवीन नवीन म्हणजे काय होतं, म्हणजे जसं ते एकदा ती पॅन्ट खालून एकदा एक दोन इंच वर कापायची, मग परत खाली दोन इंच वाढवायची, मग पुन्हा एकदा दोन इंच अशी वाढवायची, एकदा दोन इंच अशी कमी करायची. तुम्हाला आठवते ना सगळ्यांना मंडळींना, म्हणजे जे जुने जुने माणसं आहेत त्यांना आठवत असेल ना, हो की नाही? ते वाढवून झाले त्यावेळेला ते नवीन वाटले, ज्या वेळेला ते बॉटम वाढवले त्यावेळेला नवीन वाटले. तुम्ही म्हणाले आता अध्यात्माशी काय संबंध आहे, नवीन ते म्हणजे काय हे समजून घेतो म्हणून ना, तर ते वाढवले त्यावेळेला आपल्याला वाटलं खूप नवीन काय आलंय हे, आता हे नवीन सगळं छान असंच केलं पाहिजे. म्हणजे ते म्हणजे आता आमचे तर साहेब तिथे बसले टेलर साहेब आमचे, तर ते तर काय त्यांना तर किती गोष्टी हाताखालनं गेल्या आता आतापर्यंत, अरे बापरे, ते तर इतिहास सांगू शकते सगळ्या. आणि नंतर मग अशी पाच एक वर्ष गेली की पुन्हा हे काहीतरी जुनं वाटायला लागतं, मग पुन्हा दोन इंच कमी करायचे, ते मग तसं झालं, असे दोन इंच कमी करून झाले, असे दोन इंच कमी करून झाले. मी आपलं हे पॅन्टबद्दल साधं बोललो का, तर कळण्यासारखं आपल्याला सर्वांनाच आहे. आणखीन त्यातल्या त्यात सोपं आहे. आणि नवीन जुनं कसं होतं आणि जुनं पुन्हा नवीन कसं होतं, परत नवीनचं जुनं कसं होतं, <laughs> हे सगळं कळावं म्हणून मी हे सांगितलं.
तर आता असं सगळीकडे चालू आहे. म्हणजे काही नाही, आता हे मी साध्या एका वस्त्राचं सांगितलं उदाहरण, असं आपल्या घरोघरी वेगवेगळ्या पद्धती, चालीरीती, नंतर आपले वागण्याचे पद्धत, ते वापरण्याचे शब्द, अमकं तमकं, अशा कितीतरी गोष्टीत असं कितीतरी नवीन झालेलं, जुनं झालेलं आहे आणि त्याच्यावर पुन्हा नवीन काहीतरी झालेलं आहे असं आपल्या लक्षात येतं. खूप गोष्टीत आहे बघा आपण, म्हणजे की त्याच आजपर्यंत ज्या ज्या फॅशन म्हणून निघाल्या त्या सगळ्या बोलण्याच्या सुद्धा सगळ्या सगळ्या नवीन म्हणून लोकांनी स्वीकारल्या, हो की नाही? मी आम्ही सुद्धा आता मुलांना बाय वगैरे करतो, कारण का ते आता आजच्या <laughs> मुलं पण मला बाय करून जातो बरं, नमस्कार वगैरे काय तसं काय केलंच पाहिजे आज काय बाय बरंच आहे. आता ते ह्या काळात आता बाय करत आहेत, उद्या काय करतील कोणा ठाऊक. पूर्वी त्याच्या काळी टाटा करत होते, त्यावेळी टाटा करत होतो. <laughs> नाविन्याची आपल्या कल्पना ज्या आहेत ना मुलाला, त्याला फक्त बदल झाला म्हणजे नाविन्य असं अशी एक कल्पना आहे. मुळात नाविन्य निर्माण कसं होतं तर तेच तेच गोष्टीचा कंटाळा आला मनुष्य दुसरं काहीतरी करायला लागतो, मग ते कुठून तरी येतं. म्हणजे एखादा मुंबईचा मनुष्य इथे आला की त्याने काहीतरी केलं की अरे हे आपल्याकडे केलं जात नाही, नवीन आहे खूप, की मनुष्य ते करायला लागतो. मग आपण टाटा म्हणत होतो तर तो बाय म्हणतो, म्हणतो आपण बाय म्हणलं पाहिजे असं आहे. तर तसं ते आपण पण म्हणायचं. अर्थात ते आधी हाय म्हणतात असं ऐकलंय मी, नंतर मग काहीच उपयोग झाला नाही म्हणजे बाय म्हणतात असं ऐकलं. <laughs> माझं फार प्रापंचिक ज्ञान काही अपडेट नाही आहे, पण एकंदरीत मी असं ऐकलंय की पहिल्यांदा हाय म्हणतात, ते काही जमलं नाही म्हणजे बाय म्हणतात, असं पण एक ग्रुप आहे, तर ते सोडून देऊ आपण. पण असे ते तरी कसं असं झालं, ते असंच झालेलं आहे की मुळामध्ये हे सगळं सांगण्याच्या विचारण्याच्या पद्धती ज्या होत्या त्या प्रत्येक वेळेला शब्द बदलत गेले, त्याला आपण नवीन नवीन समजत गेलो आणि त्यावेळेला दरवेळेला ते वर्ष दोन वर्ष पाच वर्ष झाले की जुनं व्हायला लागलं की पुन्हा काहीतरी नवीन शोधलं पाहिजे, मग परत काहीतरी करून बघायचं. हे जसं इकडे दोन इंच तसं इकडे दोन इंच, तसं काय आणखीन प्रकार बरेच आहेत. तर हे सगळं झालं ना, हे सगळं नवीन म्हणून समजून आपण करत गेलो. ही प्रपंचाची प्रापंचिक मनाची ठेवण आहे असं मला म्हणायचं आहे. आपल्या मूळ मुद्द्याशी त्याचा संबंध आहे. प्रापंचिक मनाची ठेवण आहे. मनाला असं वाटतं की एकच गोष्ट ती सारखी एका पद्धतीनं व्हायला लागली की ती नको असं वाटतं. जसं पदार्थ रोज समजा भाजी चांगली असली तरी रोज तीच केली की दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तरी मनुष्य म्हणजे काहीतरी म्हणेलच, म्हणजे त्याची जर तेवढी हे असेल, म्हणजे काय आपण मी काय म्हणत नाही त्याला, काय त्याला आता सामर्थ्य म्हणावं का काय धाडस म्हणावं का, कारण त्या शब्दांच्या छटा एवढ्या असतात. इंग्रजीमध्ये कोश मिळतो आपल्याला माहिती ना, थिसॉरस म्हणून कोश मिळतो, तो शब्दांच्या छटा दाखवतो. तर तशा आपल्याकडे पण शब्दांच्या छटा आहेत, तर त्याला धाडस म्हणावं त्याचं किंवा दुस्साहस म्हणावं, आता कशी परिस्थिती आहे त्याच्यावर अवलंबून आहे, तर असं काहीतरी तो म्हणणारच की नाही, तर त्यामुळे त्यात बदल केला जातो. तर हे बदल आणि प्रपंच आणि प्रपंचिक मन याची एक सांगड आहे, तर त्या सगळ्या सांगडीमध्ये हे सगळं बसतं. म्हणून हे जे आपल्याला जे वाटतं म्हणजे घट वाढ बदल, जसे आपण जन्माला आलो जसे अंतापर्यंत राहतो, त्यामध्ये अनेक बदल निसर्गाच्या दृष्टीने सुद्धा होत जातात, तसेच बाह्यतःही होत जातात. मग ते वेशभूषेचे असतील, राहण्याच्या पद्धतीचे असतील, घरांच्या पद्धतीचे असतील, किती प्रकारचे बदल आहेत. हे सारख्या सवय सामोरं जायची सवय झाली मनाला, त्याचा आपल्याशी इतर संबंध नाही. पण हे प्रपंच ठीक आहे, होतं काय की नवीन, आता नवीनची मी दोन उदाहरणं घेतो. म्हणजे विषय हा मुळात हा विषय तसा खरा क्रक्स आहे अध्यात्माच्या दृष्टीनं, पण तो आपल्या सोप्या पातळीवर यावा. समजा एखादा मनुष्य आपल्याला पाच वर्षापूर्वी भेटला आणि पाच वर्षांनी तो नंतर एक पाच वर्षामध्ये गेली आणि नंतर त्याची आपली गाठ पडली, तर त्याच वेळ त्यावेळेला त्याच्या अंगावर जर तोच शर्ट असला समजा, म्हणजे तर तो तर आता याचं म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटलं, पाच वर्षापूर्वी त्यांना बघितलं होतं तेव्हा हा शर्ट होता, म्हणजे यांची परिस्थिती चांगली नाही का, ह्यांना तेच आवडतं का, हा त्यातलाच नवीन आहे का, तो आता पाच वर्ष ह्यांनी मध्यंतरी म्हणजे घालतच नव्हते का काय, का हा परत घातला, किती शंका मनामध्ये येतं, कारण त्यात काही बदल झालेला नाही. आपण जसे वर्षानुवर्ष जसे पुढे जातो तस तसे हे सगळे वस्त्रांतर होत जात असतात ना, तर तिची सवय झालेली आहे. आता मला सांगा, हे मी उदाहरण का घेतलेलं आहे, तर हे मी काही आपल्या कोणावर किंवा कोणावर माझ्यावर कोणावर सांगावं म्हणून म्हटलं नाही, पण पाच वर्षापूर्वी कशाला, पाच वर्षाचं मूल आहे, दहा वर्षाचा मुलगा आहे, तो पुढे वीस वर्षाचा आहे, पन्नास वर्षाचा आहे, सत्तर वर्षाचा आहे, तर त्याच्या जिवंतपणात काय बदल झाला एवढं मला सांगा. तो पाच वर्षाचा असताना जसा जिवंत होता का नाही तसाच दहा वर्षाचा असताना होता, तसाच वीस वर्षाचा. पाच वर्षापूर्वी त्यांना जसं पाहिले जिवंतपण तसंच आजही जिवंतपण होतं त्यांच्यात. म्हणजे काय आता परिस्थितीत काही फरक पडला नाही का, काय झालं नाही, असे शंका येत नाही, ते तसंच असलं पाहिजे. ते गेलं तर संपलं असं आहे. बाकीचे वस्त्रांचे हे बदल झाले तर योग्य असं वाटतं, पण ते झालं तर योग्य नाही असं वाटतं ना, म्हणजे नवीन काही होण्याची शक्यता नाही असंच आपण म्हणत असतो. हा एकदम तिथे आलेल्या निष्कर्षावरचं उदाहरण आहे, बाकी काही नाही. की ते पाच वर्षानंतर बदललं नाही तर आपल्याला शंका येईल, आर्थिक परिस्थितीबद्दल येईल, त्याच्या आवडीनिवडीबद्दल येईल, त्या माणसांच्याबद्दल येईल, काय ती येईल, पण त्याच्यातलं जिवंतपण तसंच्या तसं जे लहानपणी त्याच्यात कुठे काय वाढ होते पाच वर्षाच्या मुलाच्या ठिकाणी किंवा एक वर्षाच्या मुलाच्या ठिकाणी, बाकीचं कशाला, अगदी जन्मलेल्या मुलाच्या ठिकाणी जे जिवंतपणा म्हणून त्याच्या ठिकाणी चैतन्य आपल्या भाषेमध्ये ते जे चैतन्य आहे त्या चैतन्यामध्ये काय बदल झाला, तर काहीही बदल झाला नाही, न होणंच योग्य आहे. कारण चैतन्यातला बदल म्हणजे समाप्ती आपल्या दृष्टीनं, देहाच्या दृष्टीनं खरी समाप्ती होत नाही, पण तरीसुद्धा म्हणजे आविष्कार परमेश्वरा ही जी संत मंडळी आहे त्यांच्या दृष्टीने विचार केला, जी परमेश्वराच्या अगदी निकट आहे त्यांच्या दृष्टीने विचार केला तर फक्त आविष्कारात बदल होतो, त्यांच्या दृष्टीनं बाकीचा सुद्धा बदल होत नाही. पण तरी आपल्याला जे कळतं, आपल्याला जे अनुभवायला येतं त्याच्या दृष्टीनं पाहिलं तर लहान मुलाच्या ठिकाणी असलेलं चैतन्य तेच मोठ्याच्या, तेच त्याच्या वृद्धपणी, तेच त्याच्या अंतकाळापर्यंत सर्वत्र चैतन्य एकच आहे. तर त्यात नवीन काही होण्याची शक्यता आहे का? आत्मानम अधिकृत्य तर अध्यात्म, हो की नाही? म्हणजे आत्मा प्रधान मानून, म्हणजे चैतन्य प्रधान मानून जे शास्त्र चालतं त्यामध्ये मूळ चैतन्यामध्ये बदल होण्याची शक्यताच नाही, म्हणून अध्यात्मात नवीन काही होत नाही. मग होतं काय नवीन? आपण तर वाटतो की हा पंथ निघाला, तो पंथ निघाला, तो पंथ निघाला, इतके प्रकार निघाले, लोक सांगणारे निघाले, म्हणजे किती प्रकारांनी लोकांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या काळात सांगत होते, पुढे तुकोबांच्या काळात सांगत होते, इतके संत मंडळी आपल्या इथे अर्वाचीन संत आहेत, अगदी आत्ता आत्ता हयात असलेली मंडळी आहेत, ह्या प्रत्येकाने काहीतरी नवीन सांगितलेलं आहे असं आपल्या लक्षात येईल. मग ते नवीन काय आहे? ते अध्यात्म नवीन नाही आहे, आविष्कार नवीन आहे.
जसा शरीराचा आविष्कार होतो, त्यांच्या दृष्टीनं जसा आविष्कार आहे, चैतन्य तेच आहे, आविष्कार नवीन झाला, तसं माणूस तोच आहे. जसं आपल्या दृष्टीनं वस्त्र बदललं किंवा त्याची परिस्थिती बाहेरची आजूबाजूची बदलली, राहण्याचं घर बदललं किंवा काय आवडीनिवडी बदलल्या, काय म्हणायचं आहे आपल्याला ते, ते जसे बदल आहेत तसे हे बाह्य बदल आहेत. अंतरंग बदलत नाही याच्यातलं. अंतरंग म्हणजे अशा अर्थाने मन म्हणून नव्हे, चैतन्य म्हणून. चैतन्य म्हणून त्याच्यात बदल होत नाही आणि तो बदल होण्याची शक्यता नाही, कारण ते बदल झाला तर ते समाप्त होतं ना, म्हणजे बदल होत नाही. तेव्हा आपण लक्षात घ्यावं की जो आपल्याला प्रापंचिकदृष्ट्या जे बदल हवेसे वाटतात तेच हे शिकायचं कशासाठी, म्हणून हे वाक्य कशासाठी आहे, तर प्रापंचिक बदलांची सवय झाल्यामुळे मनुष्य परमार्थात सुद्धा अशा बदलांची अपेक्षा करतो. आता त्यातले जे प्रकार आहेत त्या मूळ ध्येय बदलणारच नाही, जाण्याचा मार्ग बदलेल कदाचित त्या त्या माणसाच्या ठेवणीनुसार. म्हणून कोणी प्रार्थना करतोय, कोणी पूजा करतोय, कोणी काय काकडा करतोय, कोणी आणखीन काय नामस्मरण करतोय, कोणी ध्यान करतोय. हे बदल म्हणायचे का तर बदल म्हणा, ते आवश्यक असतील कदाचित, कारण त्या ठेवणीनुसार ते असतील. पण असं समजायचं कारण नाही की आपण काही वेगळं करतोय. हे जावं म्हणून डोक्यातलं हे वाक्य आहे की असं वेगळं होत नाही, कारण तुम्ही ज्या ठिकाणी जाणार ते ठिकाण सारखं आहे म्हणा ते. आणि ते म्हणलं बाहेर तर परमेश्वराच्या रूपाने जो सर्वत्र नटलेला आहे त्याच्या रूपाने आहे. आणि जर ते म्हणायचं नसेल तर आत्मा आत नटलेला आहे तिथे त्या रूपाने आहे. ते नेणार एक तर आत तरी खोल जिथे चैतन्य आहे तिथे नेईल, स्रोत आहे तिथे नेईल, आत्मरूप आहे तिथे नेईल, तर तिथेपर्यंत नेईल. बाहेर जायचं असेल तर बाहेर परमेश्वर आहे तिथेपर्यंत नेईल. तेव्हा आपल्या ज्या कल्पना आहेत बदलाच्या किंवा चैतन्याच्या, त्या चैतन्याला लागू होत नाही, ते तसंच राहतं. त्याचा जाण्याचा मार्ग हा विषय वेगळा आहे. कोणाला कोणत्या प्रकारचं मानवेल, एखादं ध्यान करीत असेल त्याला कदाचित ध्यानाने नाही गाठलं तर तो नामाने गाठेल, नामाने गाठेल, तोच मनुष्य आहे, फक्त त्याचा जाण्याचा मार्ग बदललेला आहे असा अर्थ झाला. त्यामुळे ह्या मार्ग बदल म्हणजे हे शिकायचं अशासाठी की परमार्थात सुद्धा अनेकदा जसं माणसं एखादं बरं होत नसलं की डॉक्टर बदलून बघतात, तसे अनेक वेळेला अशा प्रकारचे औषधं बदलून बघतात, मग घरं बदलून बघतात, मग माणसं आणखीन काय त्यांचे व्यवसाय बदलून बघतात. म्हणजे एक भाव पैसा मिळाला, या व्यवसायात नाही मिळाला त्या मिळालं, ते नाही ते नाही, त्याच्यापेक्षा ते चांगलं, त्याच्यापेक्षा ते, असं काहीतरी करत राहत असतात सारखं. आणि त्याच्यात एक आनंद असतो माणसाला, तो प्रापंचिक स्वरूपाचा आहे. परमार्थात अशा तऱ्हेच्या बदलांची गरज नाही हे कळावं. आपला मार्ग एकच असेल, आपण जर खोल जात असाल तर तेच पाणी द्यायला समर्थ असतं, हा त्यातला मूळ विषय आहे. तर तो त्या जसे बदल प्रपंचाची गरज असते, प्रपंचाच्या बदलांची गरज आहे माणसाला. प्रपंच वाढला, त्याचं घर वाढलं, त्याचं प्रपंच वाढला किंवा त्याचं त्याची स्वतःची वाढ झाली, त्याच्या वस्त्रांची वाढ झाली, त्याचे ते ह्याची वाढ झाली, हे सगळे वाढी आणि बदल आणि घटन सगळं असेल, सगळं लागू आहे. पण असं परमार्थामध्ये मुळात नाही दिसतं, ते फक्त आविष्कारांचे बदल आहेत. श्रोता बदलला म्हणून कृष्णमूर्ती इंग्रजीत बोलले, थोडाच फरक. बाकी मूळ वेगळं सांगितलं असेल अशी काही आपली कल्पना आहे का? तर नाही. जे शंकराचार्यांनी जे अद्वैत सांगितलं, जे मागे आहे ते जिथे आहे ते आजही आहे, तेच खरं आहे. फक्त परिस्थितीची बदल पाहायला सांगणारे माणसं कोण आहेत ती पाहिली. सुशिक्षित होते, सुशिक्षितांच्या भाषेमध्ये बोलले. महाराज आपल्या खेडेगावातल्या माणसांच्या समोर होते, त्यांच्या भाषेत बोलले. ते आता तू विद्वानासारखी शंका न घेता आपलं रामनाम घेणं जा बरं असं. म्हणजे एका वेळेला दोन माणसांना, शास्त्रीबुवा शेजारी एक, त्यांच्या मनात शंका, त्या सगळ्यांची उत्तर अडाणी माणसाला दिली. आता हे काय आहे, एका वेळेला त्यांनी दोन लोकांना सांभाळलेलं आहे की याला अडाणी म्हणून त्याच्या शंका काढून त्याला उत्तर, आणि इकडे ह्यांच्या डोक्यातलं सगळं निघून जावं म्हणून उत्तर. मूळ काय आहे, मूळ बदलणार नाही. तेव्हा आता तू आपलं ते शहाण्या माणसासारखं न करता आपलं तू रामनाम घेत जा. म्हणजे हा शहाण्या माणसाला खरं संदेश आहे, अडाणी माणसाला संदेश नाहीच आहे, पण त्याला त्याची गरजच नाही. <laughs> तो असले काही बदल वगैरे त्याच्या डोक्यात काही नाही आहेत. पण इथे काय होतं, अनेक बदल अनेक बदल करावेसे वाटतात. ते आपल्याला लक्षात यावे की एकच ध्येय असल्यामुळे, म्हणजे ह्याच्यात जे अध्यात्मात नवीन होण्याची शक्यता नाही, त्याच्यात आत्मस्वरूप किंवा जे मूळ वस्तू आहे तिच्यामध्ये बदल होण्याची शक्यता नाही. म्हणजे ध्येय तेच राहणार. कदाचित मला मी ह्या मार्गांच्या बदलात प्रापंचिक स्वभावामुळे सापडण्याची शक्यता आहे, तर तसं काही करायची गरज नाही, हे कळावं यासाठी. मग इकडे तिकडे जायची त्यासाठी गरज नाही, जिथे आपण असाल तिथे ते आहे. जसं तुमच्या एखाद्या तुम्ही पाणी दाखवणार आहे तर तो फार तर इकडून पुढे दोन फूट इकडे दोन फूट इकडे दोन फूट एवढंच करतो, बाकी पाणी खाली आहेच, ते तिथे आहे. तसं जिथे खोल जाईल तिथे भगवंत सापडेल. आपल्या मनामध्ये खोल गेला तर शेवटी सगळा कचरा काढून टाकला तर काय सापडेल, तर परमेश्वर सापडेल. आपण गोळा केलेला कचरा समजा प्रपंचाच्या रूपाने ह्या वेगवेगळ्या माणसं संबंध असे तसे घटना हे सगळ्यांच्या रूपाने जे वर साठवून ठेवले, आपली मतं, आग्रह, अनुभव सगळं जे मध्ये घातलेलं आहे ते सगळं बाजूला केलं तर काय सापडेल, तर मूळ स्वरूप सापडेल. मग तेच खरं आहे. आता मतं कोणी किती घातली आणि कोणत्या प्रकारची होती याला काही अर्थ आहे का? ती या देशातली होती आणि दुसऱ्या देशातली होती याला काही अर्थ आहे का? ती गरिबाची होती का श्रीमंताची होती ह्याला अर्थ आहे का? पण ह्या सगळ्याला प्रपंचात अर्थ आहे की नाही? आहे. गरिबाच्या मताचा अर्थ वेगळा आहे, श्रीमंताच्या मताचा अर्थ वेगळा आहे, सामान्य माणसाच्या मताचा अर्थ, हे सगळं प्रपंचाला ठीक आहे. हे बदल आणि हे सगळे जे गोष्टी आहेत त्या प्रपंचाला लागू आहेत, त्या परमार्थाच्या मूळ ध्येयाला काही लागू नाही. त्यामुळे प्रापंचिक मार्गामध्ये बदलांची जी स्वरूप आहे ते तिथे ठीक आहे. कदाचित माझी ठेवण मनाची चुकली, मग माझा ध्यानाचा मार्ग आहे पण तो माझ्या मनाच्या ठेवणीला अनुकूल नाही असं जर मला आढळलं, समजा मन एकाग्र होत नाही. ध्यान हे म्हणजे आपल्याकडे आता निसर्गदत्त महाराज आहेत, तर त्यांनी म्हटलं ना की आपलं मन किती स्वच्छ आहे हे पाहण्याचा तो आरसा आहे. तर आता ध्यान करायला बसा, म्हणजे मन किती स्वच्छ आहे ते कळेल. फार साधी व्याख्या आहे, म्हणजे तशी म्हटली तर साधी व्याख्या आहे, पण म्हटलं तर अत्यंत ह्याचे आहे, खोल आहे. कारण बसलं, डोळे मिटले, ध्यानाला लागला की आता काय स्वच्छ आहे आणि काय अस्वच्छ आहे ते लगेच कळेल <laughs> की नाही, काय समोर येणार त्याच्यावर लगेच कळेल. मग कदाचित असं असेल की मला कदाचित या मार्गाने स्वच्छता जमली नाही, मी ध्यान केलं, पाच महिने केलं, पाच वर्ष केलं, दहा वर्ष केलं, काय केलं असेल ते केलं, त्यांनी मला जमलं नाही तर कदाचित मला दुसरा मार्ग अवलंबावा लागेल. ध्येय काय राहील? मन स्वच्छ करणं किंवा नाहीसं करणं हेच राहील, ते शुद्ध करणं हेच राहील. अध्यात्मात नवीन काही घडण्याची शक्यता नाही, ते शुद्ध करण्यापलीकडे पर्याय नाही. मग ते शुद्धताच आपल्याला हवी आहे. फक्त हे जे वाटेत आहेत ते मार्ग कदाचित हा नाही जमला तर तो करायला हरकत नाही. पळापळ करायचं काही कारण नाही. त्यांनी केलं म्हणून मी करायला पाहिजे असं नाही. दहा मार्ग दिसले म्हणून आकर्षण आहे, म्हणजे ह्याच्याऐवजी ते, त्याच्याऐवजी ते, त्याच्याऐवजी ते, हे प्रापंचिकाची ग पद्धतीची गरज नाही. पण जर माझ्या ठेवणीला जर बदल आवश्यक असेल तर बदल करायला हरकत नाही, कारण बदल मूळ ध्येय एक आहे हे लक्षात ठेवून बदल करा. की अरे या मार्गाने मला जरा काटेकुटे लागतात, हा मार्ग मला सोयीचा होत नाहीये किंवा मला त्रास होतोय, तर बदल करा, नामाने होईल. अगदी सोपा मार्ग आहे. कारण सगळेच जमत नाही आपल्याला या सगळ्या गोष्टी सांभाळणं. प्रत्येक मार्गाला त्याचे हे आहे, त्याच्याबरोबर जोडलेल्या गोष्टी असतात. एक असं आपल्याकडे जसं एक औषध असतं, पण त्याच्याबरोबर त्याची काही पथ्य असतात. हे औषध घेतलं तर तिखट खायचं नाही असं सांगितलेलं असतं. आता तिखटही खात राहिला आणि औषधही घेत राहिला तो आहे तिथेच राहतो तब्येतीने. जसं गोड खात राहिला आणि गोळी घेत राहिला तर आहे तेवढीच शुगर राहते, तसं प्रकार आहे. मग तसं व्हायला लागलं तर आपल्याला ते बदलावं लागतं की त्याच्याबरोबरचे जे पथ्य आहे ते पाळावं लागतं. मग ते पथ्य पाळलं तर माणसाला गोळीने फरक पडतो. पथ्य नाही पाळलं गेलं तर आता समजा एखाद्याला गोड आवडतच नाही खाणं, समजा त्याला ते जमत नाहीये की हे नाही जमत आहे आपल्याला, की हा रोग तो दूर झाला पाहिजे, पण हे पथ्य तर जमत नाही. मग त्याला पथ्य न सांभाळता कुठलं औषध असं आहे का की जे बरं करेल? आहे, तशी पण औषध आहे की जी आपल्याकडे असे अनेक प्रकार आहेत. पॅथीमध्ये अनेक ठिकाणी असं आहे की तुम्ही नाही पथ्य पथ्य पाळलं तरी चालेल, पण हे मात्र तुम्ही नियमित घेतलं पाहिजे. किंवा आणि काही कौशल्याचा प्रकार त्याच्यामध्ये असेल तो निघेल, आज निघाला नसेल तर उद्या निघेल. तर ते जे प्रकार असतील त्या दुसऱ्या प्रकाराकडे जावं लागेल. हे औषध लागू पडलं नाही तर ते घ्यावं लागेल. हा इतपत बदल योग्य आहे. पण बदलच करीत राहणं हा जो किंवा बदल झालेच पाहिजेत अशी अपेक्षा बाळगणं किंवा करणं योग्य आहे असं वाटणं याची आवश्यकता नाही. ध्येय एकच आहे, जायला मार्ग कदाचित हा उपयुक्त होत नसेल तर तो दुसरा असेल तो उपयोग. त्या बदलांचं आकर्षण मनाला आहे, ते जावं म्हणून हे सांगितलेलं आहे. मूळ जर ध्येय बदलणार नाही तर मला मार्ग बदलायची आवश्यकता का आहे? तर कदाचित माझा मार्ग चुकला असेल म्हणूनच, एरवी गरज काही नाही. हे करून पाहिन, ते करून पाहिन, ते करून पाहिन, असं काही ते ट्रायल कपड्यांची घ्यावी तसं नाहीये, ते त्याची काही गरज नाहीये. ते ते कारण ते त्याच्यावर अवलंबूनच नाहीये. फक्त तुमच्या मनाची शुद्धतेची किंवा स्वच्छतेची आवश्यकता आहे. ती कशाने होते? ती सत्संगाने होते. मग सत्संगात राहावं, आनंदात राहावं, बस. नामात राहावं, आनंदात राहावं, ध्यानात राहावं, आनंदात राहावं, आपल्याला जे करायचं ते करावं. पण त्याच्या बरोबरीनं जे ध्येय आहे ते बदलणार नाही हे लक्षात असावं आणि ते बाजूचं डोक्यातलं जावं यासाठी आहे. कारण ध्येय एकच आहे आणि ते चुकतही नाही आणि चुकवता येतही नाही. माणसाची जी जिवंतपणाची गाठ आहे ती चुकवता येत नाही. मी जिवंत आहे की नाही याला कुठल्याही पुराव्याची माणसाला गरज लागत नाही. कारण ज्या वेळेला गरज लागते त्यावेळेला तो जिवंत नसतो. <laughs> सरळ आहे ते काय लॉजिकप्रमाणे. त्याला जर पुराव्याची गरज लागली तर आता ते कधीतरी मी म्हणजे असं काही वेळेला एखादं यश बिश मिळतं त्यावेळेला खरंच आहे की नाही म्हणून चिमटा काढून बघतात वगैरे, ठीक आहे, पण ते काय ते किरकोळ गोष्ट आहे प्रपंचातली, <laughs> ते बरोबर आहे, काही कारणाने होते अशी. पण सर्वसाधारण काय होतं, सर्वसाधारणपणे मी जिवंत आहे या वाक्याला कोणत्याही पुराव्याची माणसाला गरज नाही. जशी सूर्यप्रकाश आहे का नाही या पुराव्याची तुमच्या कुठल्याही बाकीच्या कुठल्याही कोणाला विचारण्याची गरज नाही की अरे हा सूर्यप्रकाश आहे का असं विचारण्याची कोणी कोणाला सकाळी उठून म्हणजे नक्की तोच आहे का बा काय चंद्राचा आहे अशी शंका येते का कुठे? इतकं निशंक असलेलं ते स्वरूप आहे. आपल्याला ते जर लक्षात राहिलं तर बदल बदल म्हणून करायची गरज नाही. आवश्यक असेल तर आवश्यक केला, प्रापंचिक स्वभावाने करणार नाही. प्रापंचिक स्वभावाने बदल होतात आणि म्हणून अनेक गोष्टी माणसं करायला जातात, त्याची गरज नाही हे सांगण्यासाठी हे आपल्यासमोर आहे. हे केलं तर काय होईल, थोडक्यात आपल्याला हे घ्यायचं आहे. म्हणून हे केलं तर काय होईल, तर त्याच्याने एक होईल की मूळ गोष्ट काय आहे की ही शुद्धता आहे. ध्येय काय आहे आत्मस्वरूपाचं, म्हणजे त्याचे त्याचे वैशिष्ट्य काय आहे, एक निरपेक्षता आहे, निस्वार्थीपणा आहे. समजा गुरुचा मार्ग आहे, काय सांगितलं असेल तो आत्मगुरु असेल तर आत्मगुरु आहे, तो जे सांगेल ते, किंवा निरीच्छता असेल, किंवा हे जे मनाचे कष्ट आहेत ते आहेत. हे सगळं साधायला काय होतं, निरीच्छ व्हायला मनाचेच कष्ट आहेत ना, ते चुकत नाहीत माणसाला. निरीच्छ व्हायला बाहेरून काही उपयोगी पडत नाही, मलाच निरीच्छ व्हावं लागतं. म्हणजे याला शॉर्टकट्स नाही आहेत काही, हे आपल्यालाच करावं लागतं. की महाराजांनी सांगितलेलं आहे की एक अगदी सुबोध दिलेला आहे सगळा, एक त्यातली उभी अंमलात आणायची श्लोक आर्या आणायची म्हटलं तर महाकठीण काम आहे. प्रेमात राम राम तो सगळं म्हणायला सोपं आहे हो, होय की नाही, पण आपल्याला कुणावर निस्वार्थी प्रेम करता येते मला सांगा. इथूनच सुरुवात करू आपण. तर नाही, माझ्या मनाप्रमाणे वागला तर ठीक, नाही वागला आत किंवा बाहेर काय त्याची शक्ती असेल त्याप्रमाणे, किंवा बोलेल बोलणार नाही पुढे समजा नाही मनाप्रमाणे वागला तर म्हणजे काय ते मग म्हणून त्यांना तहान लागली ना, म्हणजे त्यांनी सांगितलेलं ध्येय हे एकच आहे, ते करावंच लागेल, त्याच्यात काही पर्याय नाही आहे. म्हणजे मनाच्या कष्टांना पर्याय नाही हे लक्षात येईल आपल्या. जर आपल्याला एक लक्षात आलं की ध्येय एकच आहे, ते मन शुद्ध करण्याचं आहे, तर त्याला पर्याय नाही हे लक्षात आल्यानंतर मग तो मार्ग चालावाच लागतो. आपल्याला जसं पास होण्याला जर एखाद्या परीक्षेमध्ये पर्याय नाही, ती परीक्षा एंट्रन्स आहे समजा, ती पास झाल्याशिवाय तुम्हाला प्रवेश मिळत नाही, तर एंट्रन्सला तुम्हाला जी चुकवा चुकव मुलांनी मुलांची अभ्यासाची चुकवा चुकव होते ना, तशी मोठ्यांची साधनाची होते. मी साध्या भाषेमध्ये म्हणजे आपल्याबद्दल म्हणत नाही, मी एकंदरीत म्हणतो, मी हे सगळं जनरल अध्यात्माबद्दल सांगतो. तर तसं काय होतं, साधनांची चुकवा चुकव करायची ते हे होतं ना, प्रापंचिक स्वभावामुळे तसं होतं. तर काही शॉर्टकट असेल का, काही असेल का, तर काही नसतं. मनाच्या कष्टांना पर्याय नसतो, ते सोसावेच लागतात. आणि ते कोणत्या प्रकारचे असतात, ते तुमचा मार्ग कोणता आहे त्याप्रमाणे असतात. नुसतं विठ्ठल विठ्ठल म्हणून सुद्धा काम होतं, त्याबद्दल प्रश्न नाही. नुसतं रामराम म्हणून सुद्धा काम होईल, पण रामराम म्हणतोय याचं भान ठेवावं लागतं. आणि मी रामराम एरवी म्हणत असताना म्हणजे ज्या वेळेला मी म्हणणार, ज्या वेळेला मी आता नाही म्हणणार, कारण ते पण माझे वेळ येणारच की असं असं नाही की सारखं रामरामच म्हणत आहे, रामाचं नाम घेत राय, तर मी त्यावेळेला रामनाम म्हणत असतो हे एरवी लक्षात ठेवावंच लागतं.
हे मनाचे कष्ट आहेत. रामनाम घेतलं म्हणजे त्याचा जर संबंध सुटला तर ध्येय सुटलं. आता मी किती पण मागे जाऊ शकतो उरलेल्या व्यवहाराने. ज्या वेळेला रामनामाचा विसर आहे त्यावेळेला मी रामनामाने मिळवलेल्या स्थितीपासून कितीही मागे किंवा कितीही बाजूला जाऊ शकतो. मग त्यावेळेला असलेलं भान किंवा स्मरण ही आपली त्यातली उपासना होती. म्हणजे हे जे आहे ह्याला पर्याय आहे का? तर ह्याला काही पर्याय नाही. म्हणून अनेक वेळेला नाम घेऊन फरक दिसत नाही याची जी लोकांना प्रश्न पडतो त्याचं कारण हे आहे की उरलेल्या वेळेचा त्याच्याशी काही संबंध उरत नाही, म्हणून तसं होतं. मग ह्या मनाच्या कष्टांना काही पर्याय आहे का? तर नाही. <laughs> हे लक्षात ठेवलेलं बरं. मग आपलं काय होतं की असे काही शॉर्टकट सोडायचे, जर मनाची काही गडबड चालू असेल तर अजिबात त्याची करायची गरज नाही. हे कष्ट ही एंट्रन्स आवश्यक आहे, ती मला दिली पाहिजे, त्याच्याशिवाय मला काही आत कॉलेजमध्ये प्रवेश नाही. हे जर कळलं एकदा, आणि मला ते माझ्या दृष्टीने कॉलेजमध्ये प्रवेश हा या जन्मीचा आनंद आहे, थोडक्यात या जन्मीचा आनंद मिळवणं आहे, त्याची एंट्रन्स आहे ती, मग तेवढी मला द्यायला पाहिजे. मी रामनाम तर घेईन, पण त्याच्याबरोबर त्याप्रमाणे मी ते लक्षात ठेवूनही वागेन. मग हे दोन जमलं तर ते आत आहेतच, घेतातच, आनंदाने तयार आहेत आत स्वागतासाठी. आपल्याकडे जसं म्हटलं त्या ह्याने ब्रह्मा येत असे समोर, ओके नाही काय आपल्या नामदेवांच्या अभंगामध्ये काय सुंदर सांगितलं की ब्रह्मा येतसे समोर, घेऊन पूजेचा संभार ब्रह्मा येतसे समोर, अशी असे ते आत थांबलेले आहेत, पण ते गेटच्या आत आहेत प्रवेश केल्यानंतर. एवढे. दुसरी गोष्ट, साधनांची पळापळ थांबते. हे कळलं तर काय होतं की पळापळ थांबते. एक सांगितलेलं गुरुंनी सांगितलेलं साधन करीत राहावं, त्याच्यात खोल जावं की ते मिळतं. नंतर आपल्याला असं वाटतं की हे हा तो ते प्रकार सगळे, ध्यान नाम काय अमुक तमुक काय जे प्रकार असतील, योग असेल हे असेल, या मार्गामधले जे भेदाभेद वाटतात, काही वेळेला स्वतःचे श्रेष्ठ, काही वेळेला इतरांचे श्रेष्ठ, प्रापंचिक मन आहे, तुलना केल्याशिवाय राहत नाही. त्यांचे अधिक चांगला मार्ग आहे का, ह्यांचा अधिक चांगला मार्ग, त्यांनी जावं का, ह्यांनी जावं का, ही सगळी पळापळ थांबते. तुलनेचा प्रश्न येत नाही, द्वेषाचा प्रश्न येत नाही, पंथांचे द्वेष राहत नाहीत, कारण ध्येय एकच आहे हे नक्की आहे. ते जरी तिकडून जात असले तरी ते शेवटी ह्या डोंगराच्या माथ्यावरच येणार, हे जर माहिती आहे तर मी आहे तो डोंगर माझा चालू शकतो, कारण ते तिथंच येणार. ते तरी किती चक्कर, ते आता काय गाडीवाले असतील तर ते सगळं ते राऊंड मारत येतील तिथे, त्यांच्यासाठी तो रस्ता आखला आहे. मला पाऊलवाट दिलेली आहे, ती कदाचित खडी असेल, चढण असेल, गुरुनी दिली आहे ना ती, मग त्या मार्गाने मी जात राहीन तर मी त्याच ठिकाणी पोहोचणार जिथे डोंगराच्या माथ्यावर मंदिर आहे. आता तो गाडीवाला आहे म्हणून त्याला तो ते ट्रॅक आखून दिलेला आहे, त्यानुसार तो टार रोडने जातो, थोडा वेळ लागतो, जातो पण तिथेपर्यंत. तर त्याच्याशी आपल्याला बघायचं काही कारण नाही. आपल्याला काय होतं, आपल्या साधनापेक्षा इतरांच्या साधनांच्या प्रकारावर लक्ष जास्त जातं. त्यांचे गुरु पॉवरफुल आहेत का, ह्यांचे गुरु साधनाचे जास्त आहेत का वगैरे असं काहीतरी वाटत राहतं. काय ध्येय एकच आहे, काय चुका चुका चुको करता येणारच नाही, ते तिथंच जावं लागेल. त्यामुळे ते थांबतं. आणि नान्य पंथा विद्यते अयनाय, उपनिषदात सांगितलं ते काय, दुसरा मार्ग नाही वर जायला. गुरुदेव जेव्हा खाली ते होते ते आपल्या लक्षात आहे ना, ते मागे मी सांगितलं दोन तीन वेळा, आपला विषय पण झाला होता. त्यांच्या त्या जुन्या बिल्डिंगमध्ये राहत असताना वरती जायला माडीवर जायचा जिना होता, असा जिन्यावर जायचा. तर ते जिन्यावरनं जाताना जाता जाता बाजूला ही दोन मंडळी होती, तेव्हा ते पुटपुटले, नान्य पंथा विद्यते अयनाय म्हणले. वरती नेमाला बसायचं असायचं, जपाला वर बसायचं माडीवर, आणि खाली हे व्यवहार काय आपलं चहा घ्यायला ह्याला त्याला काय जेवायला खायला आवरायला खाली यायचं. तेव्हा वरती जायला तो एकच जिना होता, तो एकच जिनावर जायचं, वर गेल्यावर नेम करायचा, वर गेले की तीन तास जपाला. तेव्हा तो त्याला नान्य पंथा विद्यते, अन्य पंथा नाही, दुसरा मार्ग नाही, हे लक्षात आलं. कारण वरच ते ठेवलेलं आहे आणि त्याचा जायचा मार्ग हाच ठेवलेला आहे. त्यामुळे हे एकदा जर डोक्यात जर आपल्या पक्क बसलं तर ह्या सगळ्या तुलना, सगळे द्वेष पंथांच्या बद्दलचे हे हे सगळं निघून जातं. आणि आपल्याला सांगितलेलं ध्येय एकच आहे, ते कुठल्याही मार्गाने कुणीही चालू आणि कितीही नवीन प्रकार काढत काही होत नाही, फक्त आविष्कार बदलतात, आविष्कार बदलतात, श्रोते बदलतात, सांगण्याची भाषा बदलते, उदाहरण बदलेल, परिस्थितीनुसार त्याचे इंटरप्रिटेशन होईल, पण मूळ ध्येय बदलणार नाही. कारण आत्मस्वरूपात बदल तेव्हाही नव्हता, आजही नाही, पुढेही होण्याची शक्यता नाही. आणि आपल्याला जे मिळवायचं आहे ते आत्मस्वरूपापेक्षा दुसरं काही नाही, ते खरं चैतन्य आणि आनंदमय स्थिती आहे, तर ती मिळवायचीच आहे आपल्याला. तर त्यासाठी आपण आलेले आहोत, एवढं लक्षात ठेवता येईल. आता नाविन्याची जर आवडच असली तर कदाचित हे वाक्य नवीन असण्याची शक्यता आहे, तेवढं काय आणखीन काय म्हणत नाही. एवढ्याच मार्गाने फार तर नाविन्य बरोबर शकेल काय, अरे नाविन्याची काही शक्यता नाही आहे. एवढं जर नवीन असेल तर मात्र नवीन म्हणून मान्य करायला हरकत नाही, नसेल तर तेही जुनंच आहे. कारण मुळात नान्य पंथा विद्यते नाही सांगितलेलंच आहे. तरी सुद्धा प्रापंचिक मनाला जर असं वाटलं की अरे खरं आहे, हे नवीन गोष्ट आहे, ही आपल्याला आज काय याच्या ह्याला पर्याय नाही, अमुक अमुक साधनेला पर्याय नाही, हे जर आपल्याला कळलं तर आपण आपल्या बरोबर मुक्काम जाऊ शकू. आणि हा जो अन्य वेळ आहे, अन्य द्वेष आहेत, अन्य मत्सर आहेत, अन्य तुलना आहे, त्या सगळ्यात जाणारा वेळ आपला वाचू शकतो. म्हणजे यातले कोणत्याही सत्पुरुषाकडे गेलात तर तो तिथं तुम्हाला मुक्तीच्या मुख्य मुक्कामाला न्यायला समर्थ, कुणीही समर्थ आहेत यातले, असं लक्षात येतं. आणि मग आपले मार्गही समर्थ आहेत हे लक्षात येतं, मग त्या मार्गाने धावा, त्याला पर्याय नाही, एवढं लक्षात आलं तर ह्या वाक्याचा काहीतरी थोडा उपयोग होईल, झाला तर बघा. काय हो उतराई तया सद्गुरूच्या पायी, काय हो उतराई तया सद्गुरूच्या पायी, काय हो उतराई तया सद्गुरूच्या पायी, ज्याच्या वचने संसार उठा उठी झाला दूर, ज्याच्या वचने संसार उठा उठी झाला दूर, काय हो उतराई तया सद्गुरूच्या पायी, काय हो तराई तया सद्गुरूच्या पायी. देऊ धन संपत्तीसी तरी ते मिथ्या जड राशी. देऊ धन संपत्तीसी तरी ते मिथ्या जड राशी. काय हो तराई तया सद्गुरूच्या पायी. काय हो तराई तया सद्गुरूच्या पायी. देह करावार्पण तरी तो नाशवंत जाण. देह करावार्पण तरी तो नाशवंत जाण. काय हो तराई तया सद्गुरूच्या पायी. काय हो तराई तया सद्गुरूच्या पायी. निरंजन म्हणे पार करू आता नमस्कार. निरंजन म्हणे पार करू आता नमस्कार. काय हो तराई तया सद्गुरूच्या पायी. काय हो तराई तया सद्गुरूच्या पायी. काय हो तराई तया सद्गुरूच्या पायी. जानकी जीवन स्मरण जय जय राम.